नमस्कार मित्रांनो, कमळी ह्या मालिकेचा येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की सगळ्यात पहिले तर राजनने थोबाड फोडलेलं आहे ते म्हणजे रागिणीचं, आणि आता अनिकाचं कामिनीवरचा राग सगळा राजनने बरोबर अनिका आणि रागिणीवरती काढलेला आहे. कारण राजनने असं सत्य ऐकलेलं असतं की आता इकडे सदाशिवला पूर्णपणे पायाला होरपळून टाकणार ॲसिड, हे सगळं अनिका आणि कामिनीचा डाव असतो. ह्यानंतर तर चिडलेल्या राजनने अन्नपूर्णाला सत्य सांगत आता काय निर्णय घेतलेला आहे हे सगळं पाहायला आपल्याला मिळणार आहे. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. तर चला आपण बघूयात की इकडे आता राजन ज्या वेळेला रूमच्या आत अनिकाला भेटायला चाललेला असतो, नक्की बाबांना काय झालेलं आहे हे जाणून घेण्यासाठी, त्याच वेळेला त्या चौघींचं बोलणं तो ऐकून घेतो आणि कसा कमळीला धडा शिकवला असं कामिनी सांगत असते. पुन्हा या घरामध्ये ती असताना ती हजार वेळा विचार करेल आणि ह्या घरात ती कशी येईल हे विचार करेल. ह्या घरात यायचं तर तिला पोलिसात देण्याची सुद्धा धमकी दिलेली आहे. ह्यावरती रागिणीला यातलं काहीच माहिती नसतं. रागिणी विचारते, काय गं आई, पण हे तेल त्या दिवशी ज्या वेळेला लावलं होतं त्यावेळेला तर त्या तेलामध्ये काहीच नव्हतं आणि सगळं छान होतं. कामिनी सांगते, अगं मी उगाच नाही म्हणत, कामिनीचा वार आणि वर्मावरती घाव, अगदी त्याचप्रमाणे मी त्याला ॲसिड टाकून गेलेलं होतं. असं म्हटल्यानंतर राजनला जबरदस्त धक्का बसतो आणि ही कसली बाई आहे, म्हणजे ही कामिनी स्वतः बाबांची बहीण आणि त्यानंतर यांचं चाललंय तरी काय, या आता माझ्या वडिलांच्या जीवावरती उठल्या आहेत. नाही नाही, मला हे सगळं थांबवायलाच पाहिजे. पण यांचा नक्की पुढचा प्लॅन काय आहे हा मला जाणून घ्यायलाच पाहिजे. त्यासाठी तो आता तिथेच उभा राहतो आणि त्यांचं सगळं बोलणं ऐकून घेतो आणि त्याच वेळेला पुढचं त्याचं प्लॅनिंग पण ऐकतो. आता त्या कमळीला इथूनच म्हणजे मुंबईतूनच तिच्या गावाला पाठवायचं आहे. तिच्या जीवावरती जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ती इथून कुठेच जाणार नाही. तिला इथून आता घातल्याशिवाय मी गप्प बसणार नाही आणि दुसरा पर्याय पण नाही. राजन हे सगळं ऐकून घेतो आणि त्यानंतर तो विचार करतो, काही झालं तरीही कमळी मला प्रोटेक्ट करायलाच पाहिजे आणि कमळीला इथेच ठेवायला पाहिजे. बरं इतकंच नाही तर मला कमळीला ह्या घरात पण परत आणायलाच पाहिजे. आई आणि कमळीमध्ये झालेले दुरावे हे सुद्धा मला दूर करायला पाहिजे.
असं तो ठरवतो आणि तो अन्नपूर्णाची भेट घेतो. ज्या वेळेला राजन आता अन्नपूर्णाची भेट घेतो त्यावेळेला राजन त्या अन्नपूर्णाला सांगतो की आई, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, म्हणजे तू आता कमळीला ओरड ओरडलीस ना ते सांगतो. ती सांगते, अरे ओरडले म्हणजे मी ओरडले नाही रे, मला काही कळतच नाही. तिने तेल ते लावलेलं होतं. आणि ह्यावरती राजन म्हणतो, पण आई मी ज्या गोष्टी ऐकलेल्या आहेत ना ते खूप भयंकर आहेत. तेव्हा म्हणजे काय झालेलं आहे? आता एकदा तरी ते तेल लावलं तेव्हाची गोष्ट विसरलीस का? ती म्हणते, अरे हो रे, एकदा तेल तिने लावलेलं होतं तुझ्या आणि माझ्यासमोर, पण त्यावेळेला तर त्या तेलामध्ये काहीच नव्हतं. मग त्यावरती राजन घडलेला प्रकार सांगतो आणि म्हणतो की मी ज्या वेळेला कामिनी आणि अनिका यांच्या रूममध्ये गेलो होतो ना त्यावेळेला मी सगळं ऐकलेलं आहे आणि अनिका आणि कामिनी या दोघींनी त्या तेलामध्ये ॲसिड टाकलं आणि त्यानंतर हे सगळं घडलेलं आहे. मग ते दोघंही जणं बाबांकडे जातात आणि ज्या वेळेला अन्नपूर्णा विचारते, काय हो काय घडलं होतं, त्यावेळेला सदाशिव हात करून सांगायला लागतात आणि हो ती आली होती. अन्नपूर्णा विचारते, अनिका होती? तेव्हा सदाशिव मानाने होकार देतात आणि हो ती इकडे आली होती, तिने माझ्यामध्ये काहीतरी टाकलं आणि त्या तेलामध्ये सुद्धा कमळीचा दोष नाही आणि कमळीचा काहीच दोष नाही, सगळं उघड होतं. अन्नपूर्णाला सगळं समजतं आणि ती हादरून जाते. बिचाऱ्या कमळीवरती मी इतका राग काढला आणि मी तेच विचार करते का कमळी असं कसं करू शकते. तडक ती रूममध्ये येते आणि कामिनीला म्हणते, तू या घरात राहणार नाहीस. कसं आहे ना, तू जरी आमची जबाबदारी असलीस तरी जर का तू माझ्या नातीला बिघडवण्याचं काम करत असशील तर तुला या घरामध्ये थारा नाही, तुला सुई एवढीही जागा नाही. कामिनी म्हणते, बघितलंस राजन, बघितलंस का काय चाललेलं आहे? आता ह्या घरामध्ये मी राहू पण शकत नाही का? माझे मिस्टर दादांना वाचवा वाचवताना गेले, पण आता तरी त्याची कुणाला काहीच पर्वा नाही आहे, कुणीही त्याचा विचारच करत नाही. मग लगेचच राजन सांगतो, आत्या तू तर गप्पच बस, मला खरं सांगू का तर काही बोलायचंच नाही आहे तुझ्याबद्दल. तू जे काही वागलीस ना त्यामुळे मला खूप राग आलेला आहे, मी हे सगळं तुमचं ऐकलेलं आहे. आणि मध्येच रागिनी घुसते, ती म्हणते, राजन म्हणजे तू माझ्या आईला हे असं कसं काय बोलू शकतोस? माझ्या आईबद्दल असं बोलायला तुला लाज नाही का वाटत? तेव्हा राजन म्हणतो की लाज कसली पाहिजे, तुझ्या आईने जे काही केलं आहेस ना त्या गोष्टीला लाज वाटेल. ज्या वेळेला तू हे ऐकशील तेव्हा तुला पण तेच वाटेल. बाबांच्या पायाला जे तेल लावलं होतं ना त्या तेलामध्ये अनिका आणि आत्या यांनी ॲसिड टाकलं होतं. रागिनी म्हणते, तू कसला रे असं करतोस? दुपारी तुला तेच सांगत होत्या ना की तू ऐकत होतास का? तर आता मला विचारतेस, तुला खरंच काही वाटत नाही का तुला लाज वाटत नाही का? हे सगळं ऐकूनही तुला आपला जीव झटत नाही आहे का? नाही नाही, हे तुझं वागणं आता अति झालेलं आहे. कामिनी बडबडते, नाही मला काहीच माहिती नाही. राजन म्हणतो, बस झालं, जास्त खोटं बोलू नकोस. मग रागिणी म्हणते, कमळी ह्या घरात येते हे अनिकाला आवडत नसेल तर तिला ह्या घरामध्ये येण्याचा अधिकार नाही. तिला आत्ताच्या आत्ता ह्या घरामध्ये बंदी करायला पाहिजे. अनिका सांगते, ती या घरात पुन्हा आली तर मी तिला मारून टाकेल आणि मीच मारेल. हे ऐकून राजन चिडतो आणि फटकन तिच्या थोबाडीत फोडतो. तेवढ्यातच अन्नपूर्णा येते आणि म्हणते, राजन बघितलंस का, हे असे संस्कार आहेत यांच्यावरती. जर हे असंच घडत राहिलं ना तर ह्या घरामध्ये राहणं मुश्किल होईल. आज फक्त पायाला इजा झालेली आहे, उद्या अजून मोठं काहीतरी होईल. कमळी ती कोणाचीच नसताना त्यांच्या पायासाठी झटते, औषधं आणते आणि त्यांना प्रेम करते, त्यांना जीव लावते, पायाला बरं वाटावं म्हणून इतकं सगळं करते. आणि ही अनिका आपली सख्खी नात असूनसुद्धा हिला लाज नाही वाटत का हे सगळं करायला? मग अन्नपूर्णा सांगते, राजन आत्ताच्या आत्ता कामिनीला घरातून हाकलून दे. राजन म्हणतो, आत्या मी तुझी सोय करेन, कुठेही तुझ्यासाठी व्यवस्था करेल, पण तू या घरात राहू शकत नाहीस. काही झालं तरीही मी तुझी काळजी घेईल, पण माझ्या मुलीला बिघडवण्याचं काम जी व्यक्ती करत असेल त्यांना मी घरात ठेवू शकत नाही. मग मध्येच रागिनी म्हणते, राजन जर माझ्या आईला ह्या घरात स्थान नसेल तर मीही या घरात राहणार नाही. राजन म्हणतो, ठीक आहे, तू काही काळजी करू नकोस, मी तुली तुझी पण सोय करेल आणि तुझीही व्यवस्थित व्यवस्था करेल. तेव्हा ती चपापते आणि थोडीशी गोंधळते. राजन म्हणतो, तू काय बोलतोयस? तेव्हा राजन म्हणतो, मी काय बोलतोय ह्यापेक्षा तुम्ही सगळे जे काही वागलायत ना त्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही जे वागलात त्यापेक्षा दुसरं काही भरंक भयंकरच नाही. तेव्हा अनिका सांगते, मग मी पण ह्या घरात राहणार नाही. अन्नपूर्णा म्हणते, आत्ताच्या आत्ता ह्या घरातून निघ. एकट्या कामिनीला जायला सांगितलं होतं, पण जर तुम्हाला सगळ्यांना जायचं असेल ना तर सगळेजण जा आणि खुशाल निघा. कामिनी म्हणते, नको, माझ्यासाठी कुणीही घर सोडू नका, मीच फक्त निघते. माझ्यासाठी इतकं सगळं करू नका, तुम्ही इथेच राहा. आणि मग कामिनी घर सोडून तिथून निघून जाते. ह्यानंतर लगेचच राजन कमळीला बोलावतो. ज्या वेळेला कमळी येते त्यावेळेलाच राजन घडलेला प्रकार सांगतो आणि म्हणतो, बाळा तू माफ कर, तू आजोबांसाठी इतकं चांगला विचार केलेला आहेस आणि इतकं छान तेल आणलेलं आहात, पण हे विचार कुणाला तरी पचवत नाही आहेत. आणि खरं सांगायचं तर तू मला माफ कर, काहीही झालं तरीही तुझं मला खूप कौतुक वाटतं. कमळी सांगते, नाही काका, तुम्ही माफी नका मागू. राजन म्हणतो, म्हणजे तू आम्हाला माफ केलंस नाहीस असं होत नाही का? तेव्हा आजोबा सांगतात, नाही नाही कमळी, तू रोज इकडे यायचं आहेस. आणि शेवटी अन्नपूर्णा कमळीची माफी मागते आणि सन्मानाने तिला ह्या घरामध्ये कमळीची एंट्री होते. आणि तिथे रोज आता कमळी येणार का हे सगळं बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.